परिसर अभ्यास भाग 1, इयत्ता 5वी स्वाध्याय, प्रश्न 5वा, कुटुंबातील मूल्ये. चला या पाठाचा स्वाध्याय आपण या व्हिडिओमधून पाहूया. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. प्रामाणिकपणा ही आपली टिंबटिंब असते ताकद. आ. सामाजिक जीवनात सर्वांना टिंबटिंब गरज असते सहकार्याची. ई. आपल्या देशात टिंबटिंब वृत्तीला विशेष महत्त्व आहे. याचं उत्तर आहे सहिष्णू. आणि ई. समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना टिंबटिंब करता येते. प्रगती. प्रश्न 2, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला आहे, परिसरातील बदलांविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात? उत्तर, बदलाविषयीचे निर्णय परिसरातील सर्वांनी मिळून घ्यायचे असतात. आ. सहिष्णुता म्हणजे काय? उत्तर, आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता होय. ई. स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? उत्तर, मुलगा आणि मुलगी किंवा स्त्री आणि पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. ई. स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य व शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. प्रश्न तिसरा आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण कसे सहभागी होतो? उत्तर 1. आपल्याला एकमेकांविषयी प्रेम व आपुलकी असल्यामुळे आपण एकमेकांची काळजी घेऊन विचारपूस करतो. 2. घरातील कोणतीही गोष्ट ठरवताना एकमेकांना विचारून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो, म्हणजे आपण कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत सहभागी होतो. आ. सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? उत्तर, प्रत्येक वेळी आपलेच म्हणणे खरे आहे असे न मानता इतरांचे म्हणणेही समजून घेतले पाहिजे, त्यांचेही म्हणणे ऐकले पाहिजे. यातून सहिष्णुतेची भावना निर्माण होते.